नमस्कार मंडळी, माझ्या माहेरी ना तर गुरुवारी तिथं लय गचडे. एकाच गावचे नाही, आसपासच्या गावचे बी येतात बायका दर्शनाला गुरुवारचं. हर गुरुवारी महिनाभर तिथं लय चांगलं भरलेलं दिसतं आणि लय करमतं जायला. आम्ही जायचो इथून अर्धा मैल असायचं आमच्या घरापासून, तरी पण आम्ही जायचो जर गुरुवारी. तिकडं लय चांगलं वाटायचं. पुरी पुरी मिळून हर गुरुवारी जायचं. बायका बी दर्शनाला जायच्या, आम्ही बी जायचो सगळ्या. आणि घरोघर पूजा बी असायची बायकांची आणि तिथं बी जायचं. आम्ही तिथं जायचं दर्शनाला आणि तिकडं इकडं तिकडं भटकायचं पण बघायचं, सगळे जनावरं बघायचं. वरती ससं असायचं महाराजांचं, बदकं असायची त्या तळ्यात, ससं असायचं, हरणसुद्धा असायचे. एवढं चांगलं राणीबागसारखं तिथं दिसायचं बरं का. आता राणीबागाचं काय नाही वाटतं. राणीबागेत कसं होतं पहिल्या जमानी, तसं तिथं डोंगरावर असायचं महाराजांचं. आणि ते महाराज लोक काय करतात, तिथं राहतात, पण या आज या गावात उद्या त्या गावात ते लोक भिक्षा मागतात. भिक्षा मागायला येतात, तर त्यांना कोणी पण का भिक्षा देतात का काय, ते लोक आटा घेतात आणि तांदूळ, जेवण नाही घेत, आटा आणि तांदूळ घेतात. तांदूळ असलं तर तांदूळ, पीठ असलं तर पीठ, असं बायका वाढतात त्या महाराज लोकांना. आणि महाराज लोक भिक्षा मागायला येतात डोंगरावनी, आज या गावात उद्या त्या गावात, आसपासच्या गावात बी जातात ते लोक भिक्षा मागायला. त्यांचा एक ग्रुपच आहे 2-4 जणांचा. असं ते मंदिरात राहतात ते लोक. एवढं चांगलं मंदिर आहे. गावकरी कधीच मदत बी करतात त्यांना, मंदिरवाल्यांना. असं मंदिर आहे तिथं महालक्ष्मीचा, रुमाले डोंगर म्हणतात, सरदा नदीच्या काठाला. एवढं चांगलं आहे त्या गावाला. मग त्या देवीच्या दर्शनाला लोकांची गचडी भरते गुरुवारच्या दिवस. एकाच गावची ना, आसपासच्या गावची बी लोकं दर्शनाला येतात. आम्ही तर रोज बी जायला कटळायचं नाही आणि गुरुवारी बी जायला कटळायचं नाही. आमचं कामच होतं या मंदिरात जायचं, त्या मंदिरात जायचं. पण त्या डोंगरावरच्या मंदिरात आठवड्यातून एकदा जायचं, कारण शिडी चढून जायला लागायचं. 4 माळ्या इतकं उंच होतं ते डोंगर, आणि त्या डोंगरावर लक्ष्मीचं मंदिर. आणि तिथं पंडित लोक राहतात, त्यांचा आश्रम आहे आणि मंदिर पण आहे. आणि तिथं गुरव पण आहे, ते सफाई करणारा मंदिराचा. असं ते मंदिर आहे. लय चांगलं वाटतं बघा. असं माहेरचं माझ्या आठवण आहे. आवडेल. नमस्कार.